नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज मोठी अपडेट, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सोयाबीन बाजारभाव 5000च्या पुढे गेले आहे. आज महाराष्ट्रात 2 ते 3 ठिकाणी 5000च्या पुढे बाजारभाव आपल्याला दिसणार आहेत. महाराष्ट्रातील मुरूम या ठिकाणी 5171 रुपये तर चिखली येथे 4950च्या घरात बाजारभाव गेले आहे. जो सरकारने हमीभाव जाहीर केलेला आहे, आता त्या बाजारभावाच्या दिशेने आपल्याला बाजारभावाचा कल झुकताना दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील बाजारभाव आज जाणून घेऊया. यामध्ये अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे शहर लातूर असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव 50 रुपये प्रति किलोच्या पुढे गेला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण चॅनलच्या माध्यमातून सांगत होतो सोयाबीनचे बाजारभाव वाढणार. आता बघा 5171, येत्या काही दिवसामध्ये 5200, 5300 रुपये आणि सरासरी बाजारभाव जो आहे 45 ते 55 रुपये येत्या काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे मेहकर, 650 क्विंटल आवक आले आहे. बाजारभाव ते आहे 4100 ते 4600 रुपये. मेहकर या ठिकाणचा बाजारभाव. मेहकरमध्ये बाजारभाव सर्वाधिक 4600 रुपये म्हणजे 4600 रुपये प्रति क्विंटल आपल्याला पाहायला मिळतं. कारंजा 4000 क्विंटल आवक आले आहे. 3900 ते 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर 39 ते 43 44 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर बाजारभाव आज थोडासा वाढला आहे. लातूर 10,000 क्विंटल आवक आले, 3900 ते 4400 रुपये. लातूरमध्ये आवक ही विक्रमी आवक 10,000 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे 39 ते 44 रुपये सरासरी. मुरुममध्ये बघा आज महाराष्ट्रातील सर्वाधिक 45 क्विंटल आवक आले, 4200 ते 5171 म्हणजे 42 ते 52 रुपये सरासरी बाजारभाव मुरुम शहराचा आजचा सोयाबीन बाजारभाव आहे. सर्वाधिक दर महाराष्ट्रातील आजचा 5171, गेल्या काही दिवसाचा सर्वाधिक दर आहे. चिखलीमध्ये सुद्धा 550 क्विंटल आवक आले, 3900 ते 5000च्या दरात बाजारभाव गेला आहे. 49.26 सर्वाधिक टॉप रेट आजचा चिखली या शहरामध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचा सविस्तर आढावा घेऊया. त्यामध्ये वणी 4200, जामखेड 4000, गंगाखेड 4400, देऊळगाव राजा 4000, मुखेड 4000, मुरुम 5200च्या आसपास बाजारभाव, उमरगा 4000, सिंधी सेलू 4400, लातूर 4400, जालना 4500, तसेच मालेगाव 4000, चिखली 4900, उमरेड 4300, वर्धा 4400, तसेच वणी 4400 रुपये, जिंतूर 4300 रुपये, अहिल्यानगर 4100, माजलगाव 4300, कारंजा 4400, सोलापूर 4400, तसेच नागपूर 4400 रुपये, मेहकर 4600 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. तसेच तूर असेल, हरभरा असेल, कापूस असेल यांचे बाजारभाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.